नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचं माध्यम. पालखी महामार्ग महायुती सरकारचं ध्येय. या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. प्रकल्पासाठी 10,000 कोटी रुपये खर्च येणार. 351 किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. अनेक वर्ष पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला येतात तो मार्ग खाच खळग्यांनी भरलाय. त्यामुळेच हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतला. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचं महायुती सरकारनं ठरवलंय. याकरिता महायुती शासनानं 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षेला पहिलं स्थान दिलंय. Rajsatta News bureau, Pandharpur.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.